मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण समसंख्येची बेरीज कशा प्रकारे करायची हे पाहिलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेल्या जे काही विषम संख्या आहेत या विषम संख्यांची बेरीज कशा प्रकारे करायची हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज आहे. मग 1 ते 10 पर्यंत विषम संख्या जी आहेत या कोणकोणत्या आहेत रे? तर बघा, 1 आहे, त्यानंतर 3 आहे, त्यानंतर 5, त्यानंतर 7 आणि त्यानंतर 9 अशा एकूण 5 विषम संख्या या 1 ते 10 पर्यंतच्या संख्यामध्ये आहेत. आणि या सर्वांची काय करायची आहे रे? या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा, मग बघा, 3 आणि 1 4, 4 आणि 5 9, 9 आणि 7 16, 16 आणि 9 मिळून होतात 25. म्हणजे 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्येची बेरीज ही किती आलेली आहे? ही आलेली आहे 25 आलेली आहे. ठीक आहे. मग आता काय करायचं मित्रांनो, तर याच्यामध्ये एक शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगतो. आता 1 ते 10 मध्ये एकूण विषम संख्या किती आहेत रे? 5 आहेत. मग हे 5 काढण्यासाठी काय, ज्या ज्या वेळेला 1 ते 10 पर्यंत क्रमिक संख्या आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा प्रकारे क्रमाने आलेल्या संख्या आहेत, अशा असतील त्यावेळेला आपल्याला काय करावं लागेल, त्याच्यातील विषम संख्या काढावी लागेल. आणि विषम संख्या काढण्यासाठी शेवटचा जो सम अंक आहे त्या सम अंकाला काय करावं लागेल, खाली भागिले 2 करावं लागेल. ठीक आहे. मग बघा, या ठिकाणी बे एक बे, बे पंचे 10 म्हणजे काय आलेलं आहे, एकूण ज्या विषम संख्या आहेत त्या 5 आलेल्या आहेत. मग याच्यामध्ये विषम संख्येची बेरीज करत असताना अगदी सोपं उदाहरण आहे मित्रांनो. काय करायचं आहे, हे जे 5 आहे या 5चा डायरेक्ट वर्ग करायचा आणि 5 5 25 हा जो वर्ग आलेला आहे हेच या विषम संख्येचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे मित्रांनो. तर अगदी सोपं आहे. याच्या पुढील उदाहरण काय आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, 1 ते या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी एकूण 149, ठीक आहे, 149 हा अंक दिलेला आहे. आता याच्यामधील एकूण समसंख्या काढण्यासाठी काय करायचं, तर 149च्या पुढील याच्यामधील एकूण विषम संख्या काढण्यासाठी काय करायचं, तर 149च्या पुढील अंक घ्यायचा. मग 149च्या पुढे काय आहे, तर 50 आहे, म्हणून 150 घेतलं आणि त्याला भागिले 2 केलं. ठीक आहे, त्याला भागिले 2 केलं. मग 2 केल्यानंतर आता काय करायचं, यानं बे एक बे, बे सत्त 14, उरला 1, बे पंचे 10, म्हणजे झाले किती 75 मित्रांनो. आता एकूण संख्या किती झाल्या 75. मग या 75चाच काय करायचा मित्रांनो, वर्ग करायचा आणि वर्ग केल्यानंतर आपल्याला 1 ते 149 पर्यंतच्या सर्व विषम संख्याची बेरीज ही या ठिकाणी मिळणार आहे. मग बघा, 5चा वर्ग काय 25 आहे, 7 आणि 8चा गुणाकार किती येतो 56 येतो. मग या ठिकाणी काय करायचं 56 करायचं.
याच्या अगोदर आपण कोणत्याही संख्येचा वर्ग कशा प्रकारे अगदी शॉर्ट पद्धतीने करायचा याविषयीचा व्हिडिओ बघितलेला आहे. आपल्याला हा जर पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, ते आपण पाहून कोणत्याही संख्येचा वर्ग अगदी काही सेकंदामध्ये कसा करायचा हे तुम्ही पाहू शकता. तर बघा 75चा वर्ग 5625 आलेला आहे आणि 5625 हा जो पर्याय आहे हा कुठं आहे तर हा पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे. याच्यानंतर याच्या पुढचं जे उदाहरण आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी उदाहरण काय आहे, पहिल्या 150 विषम संख्यांची बेरीज किती आहे. आता बघा अगदी सोपं आहे मित्रांनो, काही अवघड नाही. या ठिकाणी याच्या अगोदरचे जे उदाहरण बघितली तर त्या ठिकाणी आपल्याला क्रमिक संख्या दिल्या होत्या, परंतु या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी 150 विषम संख्या दिलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला विषम संख्येचा आकडा दिलेला आहे, विषम संख्या दिलेली आहेत. किती आहेत त्या 150 आहेत. मग असं ज्या वेळेला असेल त्यावेळेला काय करायचं मित्रांनो, जेवढ्या विषम संख्या आहे तेवढ्याचा डायरेक्ट काय करून टाकायचा, वर्ग करून टाकायचा. मग या ठिकाणी बघा 0 आहे, 2 0 दिले, त्यानंतर 5 आहे 25 आलं आणि 1चा पुढचा वर्ग, 1च्या पुढची संख्या 2 आहे म्हणून 2 बे 1 बे, म्हणजेच या ठिकाणी काय आहे तर 22,500 ही 150 विषम संख्येची बेरीज असणार आहे. आणि 22,500 हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे तर पर्याय क्रमांक बी या ठिकाणी हे उत्तर आहे. याच्यानंतर पुढील उदाहरण बघा मित्रांनो, 11 ते 30 पर्यंत येणाऱ्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. आता बघा 11 ते 30 पर्यंत येणाऱ्या सर्व विषम संख्याची बेरीज किती, अशा प्रकारचा प्रश्न आहे. मग आता एक लक्षात घ्या, 1 ते 30 पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत, 1 ते 30 पर्यंतच्या संख्या, यामध्ये जर आपण विषम संख्या किती आहेत हे जर पाहिलं तर बघा 30 भागिले 2 केलं म्हणजे या ठिकाणी 15 विषम संख्या आल्या, बरोबर का. मग 15 विषम संख्या आल्या, मग विषम संख्येची बेरीज करत असताना काय करायचं, जेवढ्या विषम संख्या आहेत त्याचा वर्ग करून टाकायचा. बघा वर्ग करायचा, मग 5 5 25 आणि बे 1 बे, म्हणजे या ठिकाणी 1 ते 30 पर्यंतच्या ज्या काही संख्या आहेत त्याचं उत्तर काय येणार आहे तर ते येणार आहे 225 येणार आहे. परंतु याच्यामध्ये आपल्याला कुठून विचारलेला आहे तर 11 या संख्येच्या पुढून विचारलेला आहे, म्हणजेच 10 या संख्येपर्यंतच्या ज्या काही विषम संख्येची बेरीज आहे ही काय करावी लागेल, याच्यातून वजा करावी लागेल. मग 1 ते 10 पर्यंत, 1 ते 10 पर्यंत एकूण किती विषम संख्या आहेत तर 10 ला 2 न भागून पाहूयात, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजेच या ठिकाणी 5 आलेले आहेत. मग 5 विषम संख्या म्हणजेच 5चा वर्ग करून घेऊयात, तो होतो 25. आता या ठिकाणी 30 पर्यंतच्या ज्या काही विषम संख्या आलेल्या आहेत त्यांची बेरीज किती आलेली आहे तर 225 आलेली आहे. या 225 मधून 1 ते 10 पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज ही वजा करावी लागेल आणि वजा केल्यानंतर आपल्याला 11 ते 30 पर्यंतच्या सर्व विषम संख्येची बेरीज ही या ठिकाणी मिळणार आहे. मग 5 मधून 5 गेले 0, 2 मधून 2 गेले 0 आणि 2 असे 2, म्हणजेच 11 ते 30 पर्यंतच्या येणाऱ्या सर्व विषम संख्येची बेरीज किती येते मित्रांनो तर ती येते 200 आणि 200 हा पर्याय कुठं आहे, पर्याय क्रमांक डी या ठिकाणी आहे. याच्या पुढील एक उदाहरण आपण घेऊयात. तर बघा 30 ते 65 पर्यंतच्या सर्व क्रमवार विषम संख्यांची बेरीज किती आहे. मग ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे संख्या दिलेली असतील त्यावेळेला काय करायचं तर 1 ते 65 पर्यंतच्या सर्व संख्यांची 1 ते 65 पर्यंतच्या सर्व विषम संख्याची बेरीज करून घ्यायची पहिल्यांदा. मग आता बघा काय करायचं रे, शेवटची विषम संख्या काय आहे 65, याच्यामध्ये 1 मिळवला किंवा याच्या पुढची संख्या घ्यायची, म्हणजेच या ठिकाणी 66 घेतलं आणि त्याला भागिले 2 केलं मित्रांनो. मग बे एक बे, बे त्रिक सहा, बे त्रिक सहा, म्हणजेच या ठिकाणी एकूण संख्या जी आलेली आहेत त्या किती आलेल्या आहेत 33 आलेल्या आहेत. आणि जेवढ्या संख्या आल्या त्यांचा काय करायचा वर्ग करून घ्यायचा. मग या ठिकाणी बघा 3चा वर्ग काय आहे 9 आहे, त्यानंतर 3 त्रिक 9, 9 दोन्ही 18, 18 1 हातचा आलेला आहे 1, 3 त्रिक 9, 9 आणि 1 10, म्हणजे 33चा वर्ग काय येतो तर 1089 हा 33चा वर्ग येतो. म्हणजेच 1 ते 65 पर्यंतच्या सर्व विषम संख्याची बेरीज ही 1089 अशी येते. मग आता या ठिकाणी आपल्याला सुरुवात काय आहे, सुरुवातीचा अंक जो आहे तो 30 आहे. मग 30च्या अगोदरची संख्या कोणती असणार आहे तर ती असणार आहे 29. मग 29 असल्यामुळे या 29 पर्यंत एकूण विषम संख्या किती होतात तर बघा 1 ते 29 पर्यंतच्या विषम संख्या, मग 1 ते 29, मग शेवटचा अंक कोणता आहे 29 आहे, त्याच्या पुढची समसंख्या घ्यायची, त्याला भागिले 2 करायचं, म्हणजे आपल्याला 1 ते 29 पर्यंत एकूण किती विषम संख्या आहेत हे निघणार आहे. मग बघा बे एक बे, बे एक बे, बे पंच 10, म्हणजे 15 विषम संख्या आहेत आणि या 15 विषम संख्या निघाल्या, याचाच अर्थ या 15चा काय करायचा आहे वर्ग करायचा आहे. मग 15चा वर्ग काय येतो मित्रांनो 5 5 25 आणि बे एक बे, म्हणजेच 15चा वर्ग हा 225 आहे. मग आता काय करायचं तर एकूण 65 पर्यंतच्या ज्या काही विषम संख्या आहेत त्यांची आलेली बेरीज, त्यामधून 1 ते 29 पर्यंत ज्या काही विषम संख्या आहेत त्यांची आलेली बेरीज काय करायची वजा करायची. बघा वजा करायची. मग 9 मधून 5 गेले खाली उरले 4, 8 मधून 2 गेले 6, 10 मधून 2 गेले उरले 8, म्हणजेच याचं उत्तर जे आलेलं आहे ते काय आलेलं आहे 864 आलेलं आहे. आणि 864 हा पर्याय कुठं आहे तर हा पर्याय पर्याय क्रमांक ए या ठिकाणी आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या, म्हणजेच अशाच प्रकारचे व्हिडिओचे नोटिफिकेशन हे आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद.